महाराष्ट्र वीज महामंडळाचा जो संप चाललेला आहे, त्याची कारणं जी आहेत फक्त कर्मचारी बांधवांना बाधील आहेत असं नव्हे, तर आम्ही जे काही विजेचा उपभोक्ता जो नागरिक आहे त्यांना पण खूप त्रासदायक ठरणार आहे. आणि या विरोधामध्ये फक्त कर्मचारी बांधवांनी नव्हे तर विजेचा वापर करणाऱ्या नागरिकांनी सुद्धा याच्यात सहभागी झालं पाहिजे असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की लोकशाहीमध्ये सरकार नावाची संस्था चालते, त्याच्यामध्ये विधानसभा आणि पार्लमेंट ही सरकारे बनवतात. आता सरकार चालवणं म्हणजे काय, आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी जी काही आमची खाती असतात, जशी राज्य सरकारमध्ये 72 खाती असतात, केंद्र सरकारमध्ये बी 68 खाती असतात, त्याचा कारभार चालवणे, लोकप्रतिनिधी असतात म्हणून ते आमच्या समस्या त्या ठिकाणी असेंब्ली आणि पार्लमेंटमध्ये मांडत असतात. पण आता आजच्या या सरकारने, ज्याला आपण भाजप सरकार म्हणतो, इकडे युती सरकार म्हणतो, यांनी संपूर्ण सरकार हे मोडकळीस काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे तुम्ही लोकप्रतिनिधीद्वारा असेंब्ली आणि पार्लमेंट बनवून मंत्रिमंडळ बनवायचे, जनहिताचे निर्णय घ्यायचे, ते आता पुढे बंद पडणार आहे. त्याचं कारण असं की जसं मागेच या लोकांनी एसटी महामंडळाचं सरकारीकरण केलं नाही, 6 महिने संप चालला, लोकांचा अंत पाहिला, पण शेवटी ते झुकावं लागलं आणि ते मान्य करावं लागलं. तसं आज वीज महामंडळाच्या कर्मचारी बांधवांना जो संप जो आहे तो सुद्धा याच मुद्द्यावर आहे. आणि आम्ही नागरिकांनी तो फक्त त्यांच्यापुरता संप आहे असं न पाहता तो माझ्यासाठी सुद्धा आहे आणि म्हणून माझ्यासारखा नागरिक त्याच्यात सहभागी झाला पाहिजे असं मला वाटतं. तर भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी होती, पाहिजे तसा व्यापार करणे, पाहिजे तसं शोषण करणं चाललं होतं. शेवटी इंग्रज सरकारने हस्तक्षेप केला, पण ते सुद्धा आता शोषणाचं होतं, म्हणून आपलं स्वातंत्र्य मिळालं, भारत सरकारने त्याचा कारभार हाती घेतला. पण मला असं वाटतं की आता जे काही तुम्ही 47 मध्ये नियोजित केलेलं होतं ते आता या 2025 मध्ये उलट फिरायला लागलेलं आहे. जे सरकारीकरण करायला पाहिजे होतं विभागाचं, कामाचं, ते आता खाजगीकरण काय वळलेलं आहे. आणि मला असं वाटतं की नरेंद्र मोदी, शहा आणि भाजप ही जी काही मंडळी आहे ही धनदांडग्यांची गुलाम आहेत, ते काही आमचे नेते आहेत, प्रतिनिधी असं मला वाटत नाही.
त्याचं कारण असं आहे की यांचा होरा जो आहे तो महामंडळ बंद करणे, खाती बंद करणे, शिक्षण बंद करणे, ST महामंडळ सारखं बंद करणे, वीज महामंडळ बंद करणे, असं खाजगीकरणाकडे यांचं चाललेलं आहे. मला असं वाटतं पुढे पुढे असं होईल की पार्लमेंट आणि असेंब्ली सुद्धा ही मोदी आणि शाह भाजपची मंडळी कोणाला अदानी, अंबानी वगैरे कोणातरी भाड्याने देऊन टाकतील, ठेक्याने देऊन टाकतील की बा तुम्ही आमचं पार्लमेंट चालवा, आम्ही मस्त मानधन घेतो, घरी राहतो, आमचा जो काही हिस्सा असेल तो आम्हाला पाठवून द्या. जर असं चालायला लागलं तर मला वाटतं की भारताची अवस्था खराब होणार आहे. आणि म्हणून हा जो खाजगीकरणाकडे जो रोख चाललेला आहे सरकारचा, तो भयंकर घातक ठरणार आहे. त्याला तुम्ही एवढं लाईटली घेऊ नका. एक एक महामंडळ जात आहे, एक एक खाती आता ते बरखास्त करून खाजगीकरणाकडे जात आहेत. आणि ज्या काही कंपन्या होत्या इंग्लंडच्या, त्या शोषण करत होत्या, तशा आता भारतातल्याच कंपन्या शोषण करायला लागल्या होत्या, त्या आता सुरू झाल्या. इव्हन दो आता फॉरेनच्या कंपन्या आणायला लागल्या. यांनी नाव सांगितलं, क्रॉम्प्टन, टोरंटो वगैरे अशा कंपन्यांनी बरेचसे आता पाय पसरलेले आहेत वीज महामंडळामध्ये. हे भयंकर चुकीचं आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो, महाराष्ट्राचं विधानमंडळाचं अधिवेशन चाललेलं आहे. या अधिवेशनामध्ये आमच्या स्थानिक आमदारांनी, महाराष्ट्रातील किमान विरोधी पक्षातील आमदारांनी हा प्रश्न उचलला पाहिजे. आणि जळगाव जिल्ह्यातील जे काही 11 आमदार आणि दोन खासदार असतील आणि आणखी विधान परिषदेचे दोन असतील, या लोकांनी सुद्धा या संपामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि हा मुद्दा विधानसभेत, विधान परिषदेमध्ये मांडला गेला पाहिजे. जर समजा हे असंच चालत राहिलं तर मला असं वाटतं, खाजगीकरणच समजा चालत राहिलं तर मला असं वाटतं आम्हाला आमदार निवडून देण्याची गरज पडणार नाही. कोण सुरेश भोळे, कोण गुलाबराव, कोण गिरीश महाजन, कोण एकनाथ खडसे. म्हणजे मला काय वाटतं की हे आमदारांची आम्हाला गरजच काय, खासदारांची गरजच काय? हे लोक जे आमचे आमदार आणि खासदार आहेत, ते आपली भारताची जी काही संपत्ती आहे आणि ते जे काही ठेकेदार आहेत, कंपनीवाले, खाजगीवाले, यांच्यातले ते एजंट म्हणून काम करतायत असं मला वाटतं. एजंट म्हणून काम करतायत. जे जे खाजगीकरणाकडे जात असतं, त्या त्या वेळेला त्या खाजगी कंपन्या यांना खूप मोठा मलिदा देत असतात आणि हे मलिदा चाटत असतात. म्हणून मला असं वाटतं, ही माणसं आमचं प्रतिनिधित्व करण्यास पात्र नाहीत, असेंब्लीमध्ये असो की पार्लमेंटमध्ये असो. याचा एक आणखी वाईट परिणाम असा होणार आहे, जे लोक शहरी भागात असतात, ज्यांच्याकडे थोडंफार उत्पन्न बरं असतं, आर्थिकदृष्ट्या सक्षम असतात, ते लोक जरी त्यांचं रेट पर युनिट वाढला ते भरतील, पण ग्रामीण भागातील जो शेतकरी बांधव आहे त्याच्याकडे असा पैसा नसतो.
तो मात्र आता या वाढीव दराचं, कंपनीचं, खाजगी कंपन्यांचं बिल भरू शकणार नाही. त्याशिवाय तुमचं हे जे स्ट्रक्चर आहे, शहरामध्ये स्ट्रक्चर उभं करणं सोपं असतं, पण ग्रामीण भागामध्ये हे स्ट्रक्चर उभं करणं खूप कठीण असतं, कारण अंतर जास्त असतं आणि युजर कमी असतात. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त असते आणि त्याच्यामध्ये वसुली कमी असते, नफा कमी असतो. त्यामुळे अधिकतम ग्रामीण भागातील लोकांना याचा त्रास होणार आहे. शेतकऱ्यांना वीज मिळणार नाही आणि कंपन्यांकडे जर समजा हा कारभार गेला, कंपनी लक्ष देणार नाही आणि कंपनीने जर लक्ष दिलं नाही तर तुमची फिर्याद कोणतंही पोलीस स्टेशन किंवा कोणतंही कोर्ट ऐकून घेणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा असा आहे, आम्ही म्हणतो की तुमची फिर्याद कोणतंही पोलीस स्टेशन किंवा कोणतंही कोर्ट ऐकून घेणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा असा आहे, आम्ही म्हणतो की 2 करोड नोकऱ्या देणार असं नरेंद्र मोदी अँड कंपनीने जाहीर केलं होतं. ही पण कंपनीच आहे, मला नाही वाटत ते भारतीय जनता पक्ष एक राजकीय पार्टी आहे, ही पण प्रायव्हेट कंपनी आहे. 2 करोड नोकऱ्या देणार आहे. अरे, नोकऱ्या तर दूरच, ज्या नोकऱ्या आधी होत्या त्याच तुम्ही नष्ट करून राहिले. म्हणजे रेल्वेमध्ये आधी 22 लाख कर्मचारी होते, आता कमी कमी होत होत 12 लाख कर्मचारी राहिले, म्हणजे 10 लाख तुम्ही कटौती केली. तसं आता वीज मंडळामध्ये सुद्धा मला आताच कळलं की आधी 1 लाख कर्मचारी होते, आता फक्त 84,000 बाकी राहिले. आता हे आणखी हे म्हणतात दादा की 10 वर्षांनी हे तुमचे किती होतील? 62,000 राहतील. म्हणजे बघा, असं जर होत गेलं तर तुम्ही तरुणांना नोकरी कुठून देणार? या तरुणांना काय आम्ही आता आमदार खासदारांकडे त्यांच्या बिल्डिंगमध्ये, त्यांच्या हॉटेलमध्ये कामं करावीत का, भज्या तळावीत का, झाडू पोछा करावा का? तरुणांची हकीकत होणार आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो, तरुण बांधवांनो, विचार करा, जे आश्वासन तुम्हाला सरकारने दिलं होतं, सरकार ते आश्वासन पाळत तर नाही, उलट नोकऱ्यांची संख्या कमी करत आहे. जे जे लोक रिटायर होतात त्याचे कॅडर हे अबोलिश करीत आहेत आणि हे चुकीचं आहे. म्हणून नागरिकांनी याच्यात सहभागी होणं खूप गरजेचं आहे. आमच्या महाराष्ट्रातील आमदारांनी, जे विरोधी पक्षातले असतील, त्यांनी याच्यामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. इवन दो जे सत्तेमध्ये आमदार आहेत ते काही मरेपर्यंत सत्तेत राहणार नाहीत, त्यांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेत उचलणं आवश्यक आहे. आणि तसाच प्रमाणे हे आता मला असं वाटतं की नॅशनल लेवलवर आहे, तर लोकसभेत सुद्धा हा प्रश्न उचलणं आवश्यक आहे. असं नव्हे आता हे कर्मचारी बसले, बघू, पाहून घेऊ, असं नाही. हे वेळ निघून जाईल आणि तुमच्याकडे जेव्हा ही सगळी महामंडळं बरखास्त होतील किंवा हळूहळू यांचा कारभार खाजगी कंपन्यांकडे जातील, त्यावेळेला मात्र तुम्हाला हे नवीन रिइन्स्टेट करायला जो काही त्रास होईल, मला वाटतं त्यासाठी आणखी नवीन सरकार निर्माण करावं लागतील, नवीन इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, खूप मोठं भांडवल लागेल आणि म्हणून देशाची याच्यामध्ये खूप मोठी संपत्ती वाया जाईल, अवनती होईल. आणि म्हणून विरोधी पक्षांनी जे काही असेल, काँग्रेसवाले असो, कम्युनिस्टवाले असो की इतर बसपा असो, RPI असो किंवा समाजवादी असो, RJD असो, या खासदारांनी सुद्धा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना मी अपील करतो, उद्धव ठाकरे आणि कंपनी, शरद पवार आणि कंपनी, नाना पटोले आणि कंपनी यांनी जोरदार विरोध केला पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्रातून अभियान काढलं पाहिजे की आम्ही महामंडळांमध्ये कंपन्यांचा हस्तक्षेप होऊ देणार नाही. आणि हे जे यांचं आंदोलन आहे, आज एका दिवसाचं आहे, हे मला वाटतं की कंटिन्युएशनमध्ये चालत राहावं, राजकीय नेत्यांनी याचं नेतृत्व करावं असं मला वाटतं. एकेकाळी रेल्वेमध्ये जॉर्ज फर्नांडिस यांनी नेतृत्व केलं होतं, खूप चांगलं काम झालं होतं. आज तसंच आमच्या या विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी याचं नेतृत्व करावं अशी मी त्यांना विनंती करतो.